नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सरचे स्वागत आहे. आणि सध्या आपण राळेरास अभि दादा शेरखाने यांच्या दावणीला आहोत. सध्याचा एक जातीवंत आताच्या घडीला सगळ्यात टॉपचा एक खोंड आहे त्यांच्या दावणीला, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत अभि दादा शेरखाने यांच्याकडनं. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपल्या राळेरासच्या कामाबद्दल जरा आपल्याला चॅनलला सांगा जरा.
आपला हा आता नुकताच 3 महिने झाले दात लावून बैलानं.
हा.
तिकोंडी खाण्याचा आहे.
हा.
तिकोंडी राजा वारल्यानंतर शिरस्वानाने जो सोन्या घेतला त्याच्या पोटचा हा खोंड आपल्याला स्वतः शिरस्वानानेच घेऊन दिलेला.
हा. बर. आणि आता सध्या किती वय आहे त्याचं?
सध्या साधारणपणे एक 28 महिने वय आहे की.
28 महिने.
28 महिने वय.
आता गाईला चालू केले ना आता?
हा, गायला चालू मागे चालू केला.
बर.
एक वासर पडली ह्याच्या आदतमध्येच.
हा.
लोकांचा जरा जास्त प्रतिसाद आल्यामुळं आदतमध्ये एक 5-7 गायी भरल्या होत्या.
हा.
त्या भरलेल्या गायींची वासरं पण आता पडलेत चांगली.
आणि आम्ही देखील आपल्या इंस्टाग्राम जी काय तुमचं पेज आहे, तुमच्या पेजवर आपण व्हिडिओ बघतोय बरं का.
बर.
सध्या त्याचं एक वासरू तुम्ही गेल्या 15 दिवसाखाली किंवा एक 2-3 आठवड्याखाली टाकलेला आहे.
होय.
ती सुद्धा एकदम जातीवंत तिकोंडी खाणीचं चांगलं जन्मलेलं आहे वासरू.
होय होय होय. कालवड एक पडली, खोंड एक पडली, 2 वासरं पडले.
बर. आता सध्या म्हणजे आपल्या दावणीला एक दुसरा एक सर्जा नावाचा बैल आहे सिद्धापूर खाणीचा.
होय.
आता सगळ्यात जास्त माणसांना बाबा पसंती कुठल्या बैलाची आपल्या?
दोन्ही पण आता गाय जशी असेल तशी बैल भरतायत लोक.
हा. बर.
ह्याला पण रिस्पॉन्स तितकाच आहे लोकांचा प्रतिसाद, आणि त्याला पण तितकाच आहे.
बर. आता सध्या मी बघतोय लय जरा रगीला आहे बरं का ही. कशामुळे एवढा करंट आहे कसं काय एवढं चारताय त्याला? काय काय खाऊ म्हणजे काय काय खाऊ पिऊ खुराक मध्ये काय असते काय ना?
चारायचं काय नाही, <laughs> चारून करंट येत नसतो. जातीवंतपणाच पहिला त्याचे खानदानी गुणच आहे ते.
हा. हा. लय म्हणजे आता सध्याच्या घडीला म्हणजे तिकोंडी लाईन मध्ये एकदम गरम रक्ताचा खोंड आहे बरं का.
होय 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 होय.
आता कुठून कुठून तरी बी काय गाय आले काय असं काय म्हणजे गाय माही?
गाय ह्याला हायेस्ट गाय आली जवळपास 180 किलोमीटरवरून गाय आली बीडवरून. जास्तच अंतर असेल.
हा.
बीडवरून गाय आली बघा, माजलगाव आणि शिरूर कासार या भागातून पण गाय आल्या.
हा. बर बर.
हिकडल्या रोजच्या तिथेच गाय आसपासच्या भागातल्या आपल्या मोहोळ म्हणा, माढा, कोरडवाडी, इकडं अक्कलकोट.
हा. हा.
जरा
जरा वैशिष्ट्य त्याचं शरीर फाउंडेशन म्हणजे त्याबद्दल जरा सांगा.
शरीर फाउंडेशन बघा की आता फाउंडेशन एक नंबर आहे, कांबळ कमी आहे.
हा. हा. हा.
आणि तिकोंडी राजाला किंवा ह्याच्या बापाला सोन्याला जसे टिपके होते अंगावर, वसुंडीवर म्हणा, पाठीमागच्या पायावर, पुढच्या पायावर, सगळे तसेच चट्टे व्यवस्थित आहेत त्याला.
हा. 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 हा.
म्हणजे कलर जी त्यांचा होता चित्रा, तिथल्या तिथे भागात जेवढा चित्रा कलर होता तेवढा आहे व्यवस्थित, सेम टू सेम तसाच.
हा. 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 आपण गेल्या काहीतरी थोड्या दिवसाखाली याचा व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सुद्धा म्हणजे लई गरम.
हो, त्यावेळेस लहान होता पण एक 10 महिन्याखाली वासरू लहान होतं.
हा. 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 मग आता सध्या गायला चालू केले तुम्ही?
मागच हा चालू केला, फुल चालू केला गायला.
हा. बर बर.
हा, वासर पण भरपूर चांगली पडली.
हा.
होय.
आता सध्या त्याचा खुराक वगैरे काय आहे त्याबद्दल सांगा की जरा.
खुराक रेग्युलर आपलं मका भरडा, गहू भुसा, सातू, शेंगदाणा पेंड, एवढंच खुराक, दुसरं काय नाही.
हम्म. हम्म, हम्म. हा हा. आपण हे दादा, आपलं पूर्ण नाव, गाव आणि आपल्याला जर गाय घेऊन आपलं म्हणजे चॅनलच्या माध्यमातून आपलं यायचं असेल तर कसं यायचं तुमच्याकडे जरा सांगा.
आपलं गाव पूर्ण पत्ता मुक्काम पोस्ट राळेरास, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर.
बार्शी ते सोलापूर हायवे रोडवर टच आपलं गाव आहे, रोड टच गाव आहे.
बर.
येताना मोहोळ मार्गे येऊ शकता, बार्शी मार्गे येऊ शकता, सोलापूर मार्गे येऊ शकता, माढा मार्गे पण रस्ता आहे.
बर. हां हां.
हो.
तुम्ही आता म्हणजे वळू संगोपन ही किती दिवसापासून आहे काय असं?
वळू संगोपन पहिले 3 झालेले आणि ही 2 म्हणजे 5वा ओळ आपला हा.
कितवा वळू आहे तुमचा? बर.
होय.
आता एक वळू संगोपन करता त्यामधला एक अनुभव सांगा आपल्या चॅनलला.
अनुभव काय, वळू संगोपन व्यवस्थित लक्ष देऊन करावं लागतंय.
हा.
बैल मारके आहेत खिलार, एका माणसाच्याच फक्त हातावर येतात, म्हणजे जे रोज त्यांना वेळ देऊ शकते त्यांच्याच हातावर येतात.
हा. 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 हा.
त्याच्यामुळं व्यवस्थित संगोपन केलं पाहिजे लक्ष देऊन.
बर बर. आता सध्या आपल्या चॅनलला तुम्ही भरपूर माहिती दिली बरं का, त्याबद्दल आभारी आहे.
होय, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.